Hi, welcome back to Hello Sayali.
hi. आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
आज आम्ही बनवणार आहोत नाचणीचे लाडू.
येस,
हे लाडू लहानांपासून मोठे सगळेच जण खाऊ शकतात, प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर नाचणी शरीरासाठी चांगली असते, म्हणून नाचणीचे आम्ही पौष्टिक लाडू बनवणार आहोत. ते कसे बनवणार आहोत ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. आम्ही दाखवतो तुम्हाला काय काय त्याच्यात टाकणार आहे आणि कसे बनवणार आहे, सगळं सगळं प्रोसेस दाखवणार आहे.
हो. आणि हो आणि नाचणीचे लाडू का बनवणार आहोत तेही तुम्हाला सांगणार आहे, कारण आमच्या व्हिडिओ तुम्ही सगळे बघत जा. तर स्पेशल नाचणीचे लाडू आम्ही बनवत आहोत आणि ते का तर आम्ही फिरायला जाणार आहोत. आणि आम्ही फिरायला कुठे जाणार आहोत, कोण कोण असणार आहे आणि का जाणार आहोत ते आणि कशाने जाणार आहात ते सुद्धा तुम्ही खूप, आम्ही तर खूप उत्साही, तसं तुम्ही उत्साही राहा पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी. आणि आपले व्हिडिओ नेहमीच वेगवेगळे असतात, त्याच्यासाठी जिनी ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि आपले सगळे व्हिडिओ बघत राहा, कारण प्रत्येक व्हिडिओ हा आपला वेगळा असतो. आणि नाचणीचे लाडू आहेत स्पेशल आणि ते शरीरासाठी खरंच खूप चांगले आहेत आणि हेल्दी आहेत. आणि ज्यांना कोणाला डायबिटीज असेल, नॉर्मल लाडू खाऊ शकत नसेल त्यांनी नक्कीच त्यांनी नाचणीचे लाडू बनवून खा किंवा नाचणीचे लाडू बनवून द्या आपल्या घरातल्यांना. नॉर्मल कुणी असं दिवाळीचे पदार्थ खात नसेल तर त्याने दिवाळीमध्ये सुद्धा हे नाचणीचे लाडू तुम्ही बनवून खाऊ शकता. चला मग आपण प्रोसिजर बघूया नाचणीचे लाडू कसे बनवायचे ते.
चला आपण स्टार्ट करूया.
येस,
नाचणीचे लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सगळं तुम्हाला मी दाखवते आता. हे बघा, हे आहे तीळ, हे आहे फ्लेक्स सीड्स, हे आहे बदाम, पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स, डिंक आणि काजू, मखाना, गूळ आणि तूप, एवढं सगळं सामान लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे नाचणीचं पीठ. हे आपण नाचणी दळून घेतलेली आहे, अडीच तीन किलो असेल ही अंदाजेच आम्ही घेतली आहे. तर हे नाचणीचं पीठ आपल्याला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचंय.
असं छान मस्त तूप टाकून छान वगैरे असं भाजून घ्यायचं मस्त.
हे बघा, या कढईमध्ये मी आता तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा डिंक तळायचा आहे आपल्याला. इकडे आपला डिंक तळून झालाय आणि मम्मी या साईडला आता पीठ भाजतायत. हे बघा, एवढं पीठ घेतलंय ते आता मस्त भाजतायत मम्मी.
छान असं कलर आहे पर्यंत थोडंसं छान मस्त तुपामध्ये भाजून घ्यायचं. सुगंध सुद्धा खूप छान येतोय.
खमंग सुगंध यायला लागलाय आता.
हो <laughs> आणि पौष्टिक आहे, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पौष्टिक.
आणि तोपर्यंत आता मी हे सगळं भाजून घेणार आहे. आता त्याच तुपात मी हे काजू आहेत हे आता मस्तपैकी तळून घेणार आहे. हे बघा, आपले हे काजू आता मस्तपैकी तळून झालेत. आता हे मी काढून घेते. हे आहे भाजलेलं पीठ आणि हे आपण आधी घेतलेलं ते असं, म्हणजे कलर डिफरन्स तुम्हाला कळत असेल कशा पद्धतीने पीठ भाजायचंय. आता याच तुपात हे बदाम आहेत, हे मी आता तळून घेणार आहे.
हे बघा आमच्या मावशी पण आल्यात गावावरून आणि आता मावशी आम्हाला गूळ असं कापून देत आहेत सुरीने, एकदम बारीक करून देत आहेत.
आणि दोन मावशी गावावरून आल्या आहेत, म्हणजे ही माझी मोठी बहीण आणि दुसरी एक बहीण आहे. आम्ही तिघी जणी बहिणी. आणि त्या गावावरून का आल्यात आणि आम्ही कुठे जाणार आहे तर मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर तुम्ही आमचे सगळे व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला कळेलच आम्ही कुठे फिरायला जाणार आहे.
आता याच तुपात हे मखाना आहेत, हे तळून घ्यायचे. सायमल्टेनियसली बघा कशी कामं चालू आहेत. इथे मम्मी पीठ भाजतायत, इथे मावशी गूळ असं कापून देतात आम्हाला एकदम बारीक आणि आईला बघते, आईला सगळ्यातलं थोडं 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 खाऊन बघते.
मी आले का मला लगेच कामाला लावते.
<laughs>
बघा तर.
बघा आता.
हे बघा ही, हे बघा ही चोर सगळं खाते, सगळ्यातलं थोडं थोडं खाते.
आणि दुसरी माझी बहीण तिकडे भाजी निवडते, मेथीची भाजी, कारण आम्ही फिरायला जाणार आहेत ना, तर मेथीचे पराठे सुद्धा आम्ही बनवून नेणार आहोत. तर ती तिकडे भाजी निवडते, म्हणजे सगळे काय ना काय काम करत आहेत. आणि त्याच्या
मी आले का मावशी करा हे आणि मावशी करा ते, मावशी असं करा, मावशी तसं करा.
हा बघित.
मावशीला सारखे अं, सायली काम सांगत असते.
मावशींना ना शांत बसायची सवय नाही. मावशींना म्हटलं ना बसा की त्या काहीतरी काम करायला घेतात, असा प्रॉब्लेम आहे त्यांचा.
माझी दुसरी आई पण आली आहे. आणि ही प्रोसेस आम्ही लाडू बनवण्यासाठी करतो.
आणि लाडू कशासाठी बनवते बाबू, सांग सांग. हे बघा, ही माझी दोन नंबर बहीण,
ती छोटी आहे माझ्यापेक्षा.
तिची भाजी निसून झाले भरपूर, चार पाच जुड्या मेथीच्या तिने निवडल्यात.
आणि ही हे आईने बनवली आणि मी पण निवडल्या.
कारण हो अच्छा, आईल्याने पण आईला हेल्प केली ना बाबू भाजी निवडायला.
आईल्याने पण निवडल्यात. आईन ते बघत होते, आईलाच निवडत होती भाजी की नाही, है ना.
ओके.
<laughs> इथे हा मखाना आता भाजत आलाय. त्याचा कलर थोडा चेंज झालाय कारण त्याच्यात ऑलरेडी काजू, बदाम, डिंक वगैरे सगळं तळून घेतलंय ना, त्याच्यामुळे ते मखाण्यांना कलर सुद्धा तसाच आलाय. त्याच तुपात मी हे भाजते, त्याच्यामुळे असा कलर आलेला आहे. मखाना चांगला भाजायचा, एकदम क्रिस्पी झाला पाहिजे, म्हणजे तो एकदम चांगला वाटला जातो. तर हा झालेला आहे आपला भाजून, आपण हा काढून घेऊया. ह्याच्यामध्ये आहे पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया, त्या आता आपण ह्याच्यामध्ये भाजून घेऊयात. आता ह्याच्यात तूप नाहीये, जे ज्या ज्या गोष्टींना तूप लागत होतं ते सगळं आधी भाजून घेतलं आणि आता ही तुपाची कढई आहे आणि त्याच्यामध्ये मी हे भाजून घेणार आहे.
हे आहेत सूर्यफुलाच्या बिया. आता ह्या पण मी भाजून घेत आहे.
आता हे सगळं जे भाजलंय ते सगळं ओबडधोबड वाटून घ्यायचं आणि हे असं मिक्स करायचं. नंतर
हे बघा, हे आहे आळशी. आता हे पण आपण भाजून घेणार आहोत.
बदाम वाटले तर त्याच्यामध्येच काजू वाटून टाकलेत.
हे बघा, याच्यामध्ये आहे तीळ. आता हे सुद्धा आपण भाजून घेऊया.
हा मखाना. आता ह्या सूर्यफुलाच्या बॅग. हे बघा आजीची, आल्याच्या आजीची आणि आल्याची काय प्रोसिजर चालू आहे बघा. हे बघा
या
काय करते आयल्या,
आईलाच बाकी राहिली होती काम करण्याची. आता
बोलते हे
काय फोडते तू?
डिंक.
पिंक.
लिंक. ओके, आयल्याचीच कमी होती ना लाडू बनवण्यामध्ये, आता तिचा पण हात लागला. बघितलं? पण खायला मागं नको राहू. काय खाशील ना बाबू?
हा,
किती राऊंड मारले का गार्डन मध्ये?
एकच.
एकच मारला. मग इतका वेळ आई तू काय करत होती?
काय नाही, बसलेलो.
अगं बसलो होतो गप्पा हाणीत.
ओ गप्पा, वा काय गप्पा आणत होत्या?
अगं झोका दाखवला, एक झोका घेतला.
हा
मग काय बाळा कर ना.
अगं
हे आहे तीळ. आता हे पण आपण काढून घेऊया.
म्हणजे जेवढे जेवढे तुम्हाला प्रोसेस दाखवते ना ते सगळं असं आपलं ओबड धोबड वाटून घेतलंय.
आळशी आणि तीळ फक्त जरा जास्त बारीक करायचे. हे बघा, ह्याच्यामध्ये आहे वेलची पावडर बनवलेली. ही आमची रेग्युलर घरात बनवलेलीच असते. आता ती मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, थोडी अंदाजेच टाकणार आहे. मस्त असं आता सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये काय काय आहे मी परत एकदा तुम्हाला सांगते. हे काय काय वाटून घेतले आपण. ह्याच्यामध्ये आपण घेतले आहेत काजू, बदाम, आळशी, सूर्यफूलच्या बिया, अजून भोपळ्याच्या बिया, तीळ, डिंक, हे सगळं आहे ह्याच्यामध्ये. आणि वेलची पावडर सुद्धा टाकलेली आहे. हे सगळं आता मी हे जे नाचणीचं पीठ भाजलंय ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यामध्ये टाकून मस्त मिक्स करायचं. आणि मखाना सुद्धा आहे बरं का ह्याच्यात. हे बघा, हा डिंक सुद्धा हाताने मस्त मावशींनी क्रश केलाय. आता तो आपण ह्याच्यामध्ये ऍड करूया. ह्याच्यात थोडंसंच नाचणीचं पीठ आहे, आपलं नाचणीचं पीठ अजून इकडे बाकी आहे. आपण आता हे पण टाकूया त्याच्यात. आणि ते मस्त मी हातानेच मिक्स करून घेईल, म्हणजे ह्याचे जे थोडे गोळे गोळे पण झालेले असतात ते पण सगळे फुटतील. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा एक किलो गूळ घेतलाय, हा टाकायचा आहे.
कशी लाडू बनवायचे प्रोसिजर चालू आहे ना. आईला बघा म्हातारी कशी बसली बघा.
हा, मी म्हातारी नाहीये.
हा गूळ आता वितळला नसेल ना तर हे सगळं परत एकदा गरम करायचं आणि मग असं हाताने सगळं मॅश करायचं.
मेस
मॅश म्हणजे तुम्ही असं असं कसं पण कर, असं करा तरी पण चालेल, असं केलं तरी पण चालेल.
मग तो गूळ चांगला सगळीकडे मिक्स होतो, सगळं एकजीव होतं.
कसं पण केलं तरी चालेल बाबू.
हे असं केलं, असं केलं, असं रगडलं तरी पण चालेल.
अच्छा Okay okay.
आम्ही असं करू, तुम्हाला कसं करायचं? हे असं करा, असं करा, असं करा.
तुम्हाला कसं करायचं करा.
पीठ आहे ना, पीठ आणि हे सगळं मिक्स केलं ना, ते गरम असेल ना की याच्यामध्ये गूळ किसून टाकला की तो वितळतो बऱ्यापैकी, कारण पीठ गरम असतं ना.
हा मग
आणि समजा तुमचं पीठ जर गरम नसेल तर थोडंसं नॉर्मली गरम करा, म्हणजे मग ते गूळ आपोआप वितळतो आणि मग छान असे लाडू बनतात.
आणि
ज्यांना आईला ना प्रोसिजर बऱ्यापैकी माहिती आहे बरं का, सांग मग.
म्हणजे जर बघा कोमट असलं तेव्हा गरम करायचं, थंड असलं करायचं, मीडियम असलं करायचं, गरम असलं तर नाही करायचं गरम.
हो बघितलं,
आणि मग असं जर तुमचं गरम करून झालं तर तुम्ही असं फोडू शकता, असं फोडू शकता, असं फोडू शकता, कसं पण फोडू शकता. इथे आईची प्रोसिजर चालू आहे.
इथे आईची प्रोसिजर चालू आहे. थोडा गूळ कमी पडला ना म्हणून थोडा अजून गूळ टाकतोय.
ह्याच्यामध्ये आता तूप टाकलेलं आहे आपण, आता ते हलवून घ्यायचंय.
आता आई मिक्स, आईचं मिक्स करून झाल्यावर मम्मा असं फोडणार ते लाडू आणि मग लाडू बनवेल.
हे बघा इकडे हे आपले लाडू तयार झालेले आहेत. मस्त, किती छान कलर आलेला आहे, खूप सुंदर.
आणि आणि ते ना चिक्कू सारखे असं वाटतं की चिक्कूच आहे.
हो ना.
हा, आणि टेस्ट कशी झाली आहे बाबू? छान आहे. नाचून नाचून काय सांगते मग. ही आहे आपली लाडू बनवणाऱ्यांची टीम.
<laughs>
सगळ्यांनी मिळून लाडू बनवलेत.
हो
हा बघा, मम्मा, आई, गाजरबाईची आई, मोठी आई आणि मी,
हा.
आम्ही सगळ्यांनी मिळून लाडू बनवलेले आहेत आज.
आमची टीम आहे.
आणि
आणि महत्वाचं म्हणजे आईल्याने पण हेल्प केली आहे लाडू बनवायला, कारण मध्ये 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 घुटमळत होती सारखी.
मी हेल्प केली ती. माझं तर ऐकून घ्या कोणीतरी.
हो हो बोल बोल बोल
बोल बोल बोल, काय बोलायचं तुला?
बोल बोल, तू बोल आयडिया.
मी आहे ना ते लाडूचं ते असतं फोडलं, ते लाडू बनवला, मी दोन लाडू बनवले.
हो काय,
हो
जेव्हा ह्या दोन आई येतात तेव्हा मी लाडू बनवतच बनवतो.
हो हो,
आता आम्ही बोलू का?
बनवतोस बनवतोस.
बोलू आम्ही?
कारण आम्हाला हेल्प होते ना त्यांची, म्हणून आम्ही थांबतो. कारण आम्हाला दुसरी कामं असतात, आम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे असतात, दुसरे मोठे व्हिडिओज बनवायचे असतात. आणि हो, महत्वाचं म्हणजे आमच्या घरातली कामं आम्हीच करतो, आमच्याकडे कोणी कामाला नाहीये, आम्ही दोघीच सगळी कामं करतो. त्याच्यामुळे आम्हाला या दोघींची हेल्प झाली लाडू बनवण्यासाठी.
मावशीन ते आजच गावावरून आलेत आणि आजच आम्ही त्यांना कामाला लावलेलं आहे. तुम्ही बघताच आपले साड्यांचे आपण आपल्याकडे साड्या आहेत सेलिंगसाठी. आपल्या तुम्ही साड्यांचा कॅटलॉग तर बघतच असाल आपल्या Hello Sayali चॅनेलवर. त्याचप्रमाणे आपल्याकडे ड्रेस आहे, ड्रेस मटेरियल आहेत, वन पीस, गाऊन, पर्स, एवढं सगळं आपलं कलेक्शन आहे. तर आम्ही आम्हाला ते सुद्धा काम असतं. आम्ही स्वतः ते प्रोडक्ट्स जाऊन आणतो आणि त्याच्यानंतर व्हिडिओज बनवतो, शॉर्ट व्हिडिओज बनवतो. मग ते सगळं काम असतं. त्याच्यातून जेवढा थोडासा वेळ मिळतो तेव्हा घरच्यांसाठी थोडं लाडू वगैरे असं बनवत असतो. आणि मावशी आजच आल्या दोघी पण गावावरून आणि आज आम्ही त्यांना कामाला लावले.
आणि हो
आम्हाला पण थोडं कसं तरी वाटतंय, पण त्या पण शांत नाही बसत. त्यांना शांत बसायची सवयच नाहीये.
मला बघू दे.
आम्ही सांगतो त्यांना नका, तरी पण मग त्या मदत करतातच आम्हाला. आणि त्या स्पेशली कशासाठी आल्यात तर हे सगळेजण फिरायला जाणार आहेत. ह्या मम्मी आणि मम्मींच्या दोन बहिणी, म्हणजे ह्या तिघी बहिणी आणि मोठ्या मावशींची मुलगी, आणि या सगळ्या चौघींना फिरायला नेणार आहे ह्यांचा नातू संचित.
येस
<laughs> नातू त्यांना फिरायला नेणार आहे मस्त काशी, गोकुळ, मथुरा आणि अजून दिल्लीला नेणार आहे, आग्रा, अयोध्या सगळं फिरवणार आहे त्यांना आणि मज्जा करणार आहेत.
अयोध्या.
आता ते तुम्हाला त्यांचे व्हिडिओज तर बघायला मिळतीलच, त्याच्यामुळे तुम्ही आपला चॅनल रेग्युलरली बघत जा.
येस. आणि हो, आपल्या वन पीसचा नवीन कलेक्शनचा व्हिडिओ सुद्धा येणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. प्रत्येक वेळेस आपले वेगवेगळे व्हिडिओ असणार आहे, मी हमेशा तुम्हाला सांगत असते.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बाय बाय.
बरं.
तुम्हाला आग आग
बाय, <laughs>
<laughs>
आग आग.
भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
ओके.